श्री ज्ञानराजा सुपात्र. तया आठविता महा पुण्यराशी, नमस्कार माझा श्री सद्गुरु ज्ञानेश्वरासी. पुंडलिक वरदा हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम दत्तात्रय जनार्दन.
तर जरा पोस्टाच्या बँकेत थोडंसं काम होतं, त्याच्यामुळं पोस्टात जावं लागलं. तर मंदिराजवळच होतं ते काम. तर मग मंदिराजवळून जाताना येऊशी वाटलं नाही तसं, तर म्हणलं चला थोडं वेळ दर्शन घेऊ. तर दर्शन घेतलं, आतमध्ये थोड्या वेळ बाय अशी फिरले आणि लगेच घरी यायची गडबड होती. घरी तर तुम्ही तुम्हाला आता पुढं बघायला भेटणार आजचं रुटीन, कारण घरी भरपूर असे कामं वाट पाहत होते. आणि मी म्हणजे हाय त्याच याच्यावर गेले होते, कारण मी काही ते साडी बिडी बदली नाही करून गेले नाही, कारण मला ताबडतोब मागं यायचं होतं म्हणून.
चला, मंदिरात आले होते दर्शनाला. काम दुसरंच होतं पण ते उघडं नाही म्हणून इथं मंदिरात आले. शेजारी मंदिर होतं विठ्ठल रखुमाईचं गावात. चला आता बघा ते उघडलं का, नाहीतर मग जावं लागेल घरी.
हाय हॅलो नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवर. मी आहे Nirmala Pathade आणि आज सुरुवात झालेली ऊस लावायला. म्हणजे ऊस लावायचा नाही, आज रान तोडायचे. तर मालक गेले पुढं रान तोडायला. चला आपल्याला बी जायचे. दोन तीन दिवस झाले तुमच्यासोबत, म्हणजे एवढ्या थेरा गॅप पडून पडूनच ब्लॉक येऊ राहिला आहे, कारण कामं पण येतं आणि थोडी टेन्शन पण होतं पाठीमागं, त्याच्यामुळं ब्लॉक घ्यायला थोडं हे केलं, कानगाड केलं. पण काय होतं ना, आपलं टेन्शन राहतं बाजूला आणि कामावर दुर्लक्ष होतं. टेन्शन तर कमी होणारच नाही, आयुष्यभर टेन्शन कमी होणार नाही हे तर माहिती आहे. पण मग त्या टेन्शन पायी आपल्या कामावर पण दुर्लक्ष होतं आणि काम तर आपल्याला करावंच लागणार आहे. तर चला, ते ना मला थोडं ओढून देणार आहेत वाफेन ते सकाळी स सऱ्यान ते पाडून गेले ट्रॅक्टरवाला आणि ते म्हणले मी थोडंसं ओढून देतो तुला नंतर. मला वाटतं गाडीवर जावं काय काय नाकडं नाकडं त्याचे मला ओढायचे. तर मग ते जाणार आहेत खताच्या गोण्या आणायला. तर नको मला वाटते पायी पायी जावं. तर जाते पायी पायी जाता, कारण गाडी घेऊन गेलं ना तिथं गाडी लावायची पंचायत येते. रस्त्याच्या कडेला एखादं मोठं वाहन आलं की मग गाडी काढायला यावं लागतं. तर चला बघू रानात गेल्यावर कशा क पाडलेत वाफे सारे. उन्हाने चमकत आहे आता ब्लॉक इथं घ्यायला जरा हे नाही दिसू राहिलं व्यवस्थित.
तर तिथं गेल्यावर कळणच. सकाळी सकाळी ट्रॅक्टरवाला आलता आज आणि घासाला वाफे पण पाडलेत आणि हे पण गिन्नी गवताला सरी, ऊसाला सरी पाडली. तर आता उद्यापासून होणारच लागवड चालू. तर दुपारून म्हणजे थोड्या याच्याने ते थोडंसं कुठंतरी वडायचं ते म्हणजे तेवढं ओढून देतो मी तुला, नंतर नाकडं तू वडव. तर मग आता मी चालले हो आता ते येते घरी, मग ते यायचं ते घासाचं बिन ते आणायला. तर चला तिथं गेल्यावर बघू आता कशा व पाडल्यात म्हणून ट्रॅक्टरवाल्यानं साऱ्या, कारण त्याला तर सांगितलंच होतं बरं का फोनवर कशा पाडायच्या म्हणून. आणि हे पण गेले ते सकाळी, पण काय माहिती त्या कशा करून घेतल्यात. मी काही गेले नाही, कारण सकाळ सकाळी ना घरातला उद्योग असतो आणि तिथपर्यंत जायचं आणि मागे यायचं म्हणलं मला लय जीवावर येतं, म्हणून मी नाही गेले. चला मग दुपारून परत शेळ्याची ड्युटी चालू होणार आहे, कारण आता शेळ्या मालक सोडणार नाहीत, मालकाला आता वावरातलंच काम राहणार आहे. मला थोड्या वेळ वाढावं लागेल, चार साडेचारला येऊन मग शेळ्या सोडिता येते. उद्यापासून लव ऊस. चला आले मी वावरात, तुम्हाला दाखवते बॅक कॅमेरे आता कशी सरी पडली, कसं कुठं वाफे ओढले. तर इथं केली ऊसाला सरी आणि मालकाचं चाललंय रा ते वडायचं, दंड ओढून देऊ राहिले तर वाटतं. इथं घासाला केले का? हे घासाला सारे केलेत आणि घासाच्या पलीकडून गिन्नी गाव तर सरी पाडलेली आहे. मग काय ओढून देत होते तुम्हाला?
हो, हे ओढून तुला दाखवतो ना, तुला माहिती नाही अजून, माहिती थोडीच अजून याची.
करते मग मी.
एवढं देतो करून, मग तुला ते वाढायला सोपं होईल. खाली काय नसते सर, नाक नाही आणि चालते नाही तुला पोटात ते नाक आहे नळे ते
आणि हे आणि हे करायला तरी काय अवघड आहे? कसं काय
थोडे मोठं लय ना.
दाताळ आणलं असतं तर इकडं वाफे ओढून घेतले असते लगेच.
नाही नाही ते नंतर करू वाटे काय लगेच ती माय मा आवडीन मी. ते दोन तीन दिवसात लागवड झाली की मग मा- मला काय उद्योग आहे, मला याच खरं उद्योग करायचा मग याचं काय
याला काय दोन तीन दिवस लागते.
आधार रे. आज मग काय करीन मी तेवढ्या खवा त्यांना साऱ्या तेवढ्या पसरी ना उद्या लगेच भिजून काढीन.
आणि गहू कवा लावू मग?
हा
गहू कवा लावू?
गहू का
हा गहू काय वऱ्यात लावता येतो असतो का कोड्यातच लावता येत असतो?
नाहीतर मग आण बिन गिलून.
हा मग वायाला उद्या कवा आहे ना मग वडाभर येऊ टपकन दोन चार, मग मला गहू लावायला परत टाईम होईल, शेळ्या सोडावं लागते मला.
हा
ते नाकडं वाढून.
गहू आता आणि मग व्हाय ना हे काय लगेच भिजून थोडंच होणार आहे. मागच्या वर्षी सारखं आपण चार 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 पाच पाच साऱ्या कसं घेतली वाटतं
अहो पण उद्याच हे होईन ना मग घाणा परत उद्या स्पेशल मग उसावरच राहता येईन. आज गहू लावून झाला का?
सारा सारा लावून घेते का?
हा
काय का पाय भूक लावायचं असतं तुला.
चार वाजेपर्यंत, मग चार वाजता परत मला शेळ्या सोडावं लागते.
हा
तुम्ही एक काम करा मग, आता घरी गेले का इकडून जाता ना तीच गावला, मग येता येता गहू आणा पिशीत थोडी.
हा
हां मग मला काय घरी गहू आणायसाठी जायला येतं तोवर मी ते नाकडं ओढते पुढचे.
बरं बरं बरं
मग
घरचंच लावायचं का?
मग कोणता लावायचं घरचंच नाही तर एवढं सगळं याला आठाभर नाही लागणार सारं लावायला.
बरं बरं.
आणि मागच्या वेळेस पाहिलं नाही का आपण आठाभर नाही बी संपलं, आणि त्याच्यासाठी वाजतं का इकत आणि परत.
हा अशी तरी म्हणली होती ती कोणतं ते लय जड होतो
हा ते काय पेरायचं नाही आपल्याला, पेरायचं असल्यावर ते आणावं लागतं. मग
जाऊन देऊ घरचं.
कपडे घालून या आणि येता येता मग ते काहीतरी गहू आणा पिशीत एखाद्या.
हा लगेच.
झाला गहू लावून. सरीच्या पोटाला एका साईडला गहू लावलाय सरीच्या. फक्त तीन चार सऱ्या झाल्या तिकडून, पण आता शेळ्या सोडायला टाईम होतोय, त्याच्यामुळं आत्ता काय आता लावायचं बंद केलं आहे. हो आता उद्या सकाळ सकाळ यांचं चाललंय सुपर फास्फेट टाकायचं. ढेरी पार उघडी झाली, बनेल वर गेले.
रान तोडून बिडून रेडी झाले, सुपर फॉस्फेट बिस्फेट टाकून. आता फक्त उद्या सकाळी आहे ना डायरेक्ट ऊस तोडायचा आणि खांडून काय करायचं.
खांडायचं, पसरायचं, खांडायचं किंवा तोडून पसरायचं.
यायला झालता थोडासा उशीर, पण आल्यापासून दमच नाही खाल्ला. इकडचे नाक इकडच्या साईडचे नाकानं मी तोडले, तिकडल्या साईडचं त्यांनी तोडलं. मग ते तेजगावला गेले, सुपर फॉस्फेटच्या गोण्या घेऊन आले. तोपर्यंत मी एवढे नाकडं तोडून गहू लावला. आता उद्या एक धोरणी राहिले, तिथून ऊस आणायचा आहे तोडून त्या वावरातून, तिथून आणायचा, इथं मोळ्या आणून खांडून पसरून उद्या रेडी करून घ्यायचं तेवढं.
हो यार, काय करतो? हा, ही अशी आमची ऊस लागवड चालू आहे आणि मग आम्ही असं असं काम क- करतो आहे.
हां हां.
होय निर्मला? आणि आमचं हे काय चालू आहे, आमचे मिस्टर असते का तुला?
<laughs>
अरे ऊस कोण लावायला द्यायचा?
कोणाला लावायला देता? कितीक लावायचंय कोणाला लावायला द्यायला? हम्म
असं काय देव आहे.
चला आले ड्युटीवर शेळे घेऊन. झालं गहून ते लावायचं. ह्याले ओरडत होते घरी, घरी येऊन बघितलं तर बापरे यांचा जसा आरडाओरडा चालला होता. मग त्याच्यामुळे म्हणलं आता यांना अगोदर सोडते घडीभर, या थोड्या निवांत झाल्या ना, त्यांना ती सवय लागली चार वाजता सोडायची, त्याच्यामुळे ते अशा ओरडतात फार घरच्या माणसांना असं वाटतं त्यांना एखादी फाशी बिशी लागली का काय काय, इतके ओरडतात. त्यांच्यासाठी मी दुपारी सुट्टी पण नाही घेतली, म्हणजे घरी नाही आले तिथं पण नाही थांबले, बसले पण नाही थोडं वेळ, पटपट गहू लावून घेतलाय आणि आले ते टाकी देतात आता सुपर फॉस्फेट. त्यांचं सुपर फॉस्फेट टाकून झालं की मग उद्या एक धोरणी ऊस लावता येईल. मग या अशा ह्या अशा घोटाळ्याच्या कामामुळेच तर कामं उरकत नाही, कारण दुपारून आहे ना, दुपारून असले उद्योग असतात आमच्या मागं, त्यांच्या मागं गायांचं, माझ्या मागं शेळ्यांचं. आणि रानात जर काही काम नसलं तर मग गाया शेळ्या ते दोन्ही पण ॲडजस्ट करतात मी जर कामाला गेले तर. पण मी जर घ म्हणजे असं जर रानातलं जर काही काम आलं तर मग मला घरी थांबावं लागतं, कारण आहे ना मग कधी कधी त्यांना श घरचं आणि ते लई ओव्हरलोड होतं. मग शेळ्या जरी सोडल्या ना तर पाहिलं का, सोडल्या का त्या जिथं चरायचं तिथं चरणारच नाही, त्यांना लई घाण वेगळी सवय लागली. तर चला मग असा होता आजचा ब्लॉग. ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनलला सबस्क्राईब नसले केलं तर नक्की करा. चला मग भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.